जय भीम मित्रांनो. महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांवरती आणि आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती विचार मांडणारे या भारतीय समाजव्यवस्थेमध्ये खूप लोक आहेत आणि ती आंबेडकरवाद मानायला तयार आहेत, पण त्यांचा धर्म मात्र सोडायला तयार नाही. असे बरेचसे सो कॉल्ड उच्चवर्णीय समाजातून लोक आपल्याला दिसतात की बाबासाहेबांवरती खूप प्रवचनं देतात, तथागतांच्या विचारावरती तर प्रचंड ग्रंथसंहिता या लोकांनी निर्माण केलेली आहे. पण या लोकांना म्हटलं की तुम्ही तुम्ही धर्मांतर का करत नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकोणीसशे पन्नासच्या महाबोधी सोसायटीच्या, कलकत्त्यात असणाऱ्या महाबोधी सोसायटीच्या महाबोधी या मासिकामध्ये एकोणीसशे पन्नासला बाबासाहेबांनी एक आर्टिकल लिहिलेलं होतं. त्या आर्टिकलच्या माध्यमातून बाबासाहेब सांगतात की या समाजामध्ये दोन प्रकारचे लोक असतात. एक, जे लोक म्हणतात की सर्व धर्म सारखेच आहेत, पण बाबासाहेब त्याही पुढे जाऊन म्हणतात की सर्व धर्म सारखे आहेत असं म्हणणं याच्यापेक्षा मोठा मिथ्यावाद कुठला दुसरा नाही. म्हणजे हे खोटं आहे, दादांत खोटं आहे की सर्व धर्म सारखे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे या समाजव्यवस्थेमध्ये असेही लोक सापडतात की आपल्या धर्मामध्ये किती भोंगळ कारभार चाललेला आहे, किती अंधश्रद्धा आहे, किती जाती व्यवस्था या धर्माने माजवलेली आहे याची स्पष्ट कल्पना असताना सुद्धा हे लोक या स्वतःच्या धर्माविषयी उघड उघड बोलायला तयार होत नाही. मग हे असं का होत असतं की आपल्या धर्माविषयी किंवा आपल्या धर्मामध्येच लोक असं कवटाळून का बसलेले आहेत त्या धर्माला? तर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला देशप्रेम असतं तसंच धर्मप्रेम सुद्धा असतं, आणि म्हणून देशात घडत असलेल्या वेगवेगळ्या चुकीच्या गोष्टींची चर्चा जसं करणं हे एखाद्या व्यक्तीच्या अभिमानाला, स्वाभिमानाला तडा देण्यासारखं असतं, तसंच लोक धर्माच्या बाबतीत सुद्धा विचार करतात की आपल्या धर्मामध्ये असलेल्या बऱ्याचशा चुका जरी वाटत असल्या तरी देशप्रेम जसं असतं तसं धर्मप्रेम या लोकांच्या मनामध्ये बिंबलेलं असतं, आणि म्हणून त्या अडचणींवरती मार्ग काढण्याचा प्रयत्न हे त्या धर्मामध्येच राहूनच करत असतात. तुम्हाला माहित आहे की ब्राह्मण विरोध बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये ठासून भरलेला असतो, पण ब्राह्मणांनी निर्माण केलेला धर्म मात्र ही लोक सोडायला तयार नसतात.
ब्राह्मणांना इतक्या शिव्या द्यायच्या, इतकं वाईट बोलायचं ब्राह्मणांना, तरी सुद्धा ज्या वेळेला सणावळ्या येतात त्यावेळेला किंवा विधी करायचे असतात, जन्माच्या विधी असतील, विवाहाच्या विधी असतील, मृत्यूच्या विधी असतील, त्यावेळेला मात्र त्या ब्राह्मणी धर्मालाच ही लोक कवटाळून बसलेले असल्यामुळं पुन्हा पूजेला ब्राह्मणांनाच बोलवतात. आणि ब्राह्मणांना काही फरक पडत नाही, कारण तुम्ही त्यांना कितीही वाईट म्हटलात तर तुम्ही त्यांची समाज व्यवस्था ही बाळगून आहात, त्याच्यात त्यांचं समाधान आहे, त्यांना तुम्ही काहीही बोला. स्वतःचं सांत्वन करून घेण्यासाठी स्वतःच्या धर्मामध्ये असलेल्या चुकीच्या गोष्टी ह्या उघड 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 बोलून ही लोक व्यक्त कधीच होत नाही. आणि अशा पद्धतीच्या असलेल्या न्यूनगंडामुळे तथागतांचा बौद्ध धर्म हा कितीही लोकांना आवडला तरी सुद्धा अशा पद्धतीचे लोक फक्त भाषणच देतील, परंतु धर्मांतर करणार नाहीत. त्यामुळं भाषण ठोकणाऱ्या लोकांपासून थोडंसं सावध राहा. त्याचा व्यवहारिक जीवन तो कसं जगतो आहे तेच फार महत्वाचं आहे. बाबासाहेबांनी या आर्टिकलमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की अशा पद्धतीच्या गोंधळात अडकलेल्या लोकांचा जो हिंदू धर्म आहे तो एके दिवशी लयास जाणार आहे. माणसाचं आयुष्य जगण्यासाठी हा हिंदू धर्म हा अयोग्य ठरणार आहे, हे सुद्धा बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये अशा पद्धतीची पोकळी आता निर्माण होणार आहे की या पोकळीमुळे हिंदू धर्माचे बारीक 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 असे हजारोने तुकडे होणार आहेत, हे देखील बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. मग अचानक हिंदू धर्मीय लोकांचे डोळे उघडणार आहेत. याच्यामध्ये शूद्रातिशूद्रांचं आणि स्त्रियांचं कल्याण करण्याची ताकद नसल्यामुळे या धर्मातून हीच लोक सर्वात प्रथम बाहेर पडतील असं बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. बाबासाहेबांनी असंही म्हणलं होतं दीक्षेच्या अगोदर की येत्या पंधरा वर्षामध्ये धर्मांतराची लाट येणार आहे, कारण जाती जातींमध्ये हा इतका संघर्ष टोकाला जाणार आहे आणि एके दिवशी कळणार आहे लोकांना की हा संघर्ष आपण का करतो आहे. दलित जाती अंतर्गत सुद्धा संघर्ष आहे. तर हा संघर्ष करत करत आपण ज्या वेळेला एकमेकांची डोकी फोडत आहोत आणि हे करणं चुकीचं आहे, तर याचं पाठीमागचं कारण शोधायला ज्या वेळेला लागतील त्यावेळेला धर्मव्यवस्थाच ही एकमेव जबाबदार बाब आहे की आपण एकमेकांची डोके फोडत आहोत. हे ज्या वेळेला लक्षात येईल त्यावेळेला बाबासाहेब म्हणतात की धर्मव्यवस्था सोडून ही लोक धर्मांतर करणार आहेत. पण मधल्या काळामध्ये बाबासाहेबांचा अभ्यास बाबासाहेबांना मानणाऱ्या लोकांच्या ऐवजी बाबासाहेबांचे विरोधकच जास्त अभ्यास अभ्यास करत असल्यामुळं बाबासाहेबांनी जी काही गणितं मांडून ठेवलेली होती या देशाला बौद्ध राष्ट्र करण्यासाठीची, किंवा जी काही भाकितं मांडून ठेवलेली होती हा देश पुन्हा बौद्ध धर्मीय होणार आहे, तर त्याचा अभ्यास या लोकांनी, विरोधकांनी इतका केला की बाबासाहेबांनी जे जे सांगितलेलं आहे त्या गोष्टींना बगल कशी देता येईल याच्यावरती फार मोठं काम झालेलं असल्यामुळं यावरतीच त्या लोकांनी लक्ष केंद्रित केलं आणि इथं असणाऱ्या दलितांना थोड्या थोड्या गोष्टींचे लाभार्थी बनवून ही लोक कशा पद्धतीने या धर्माला कवटाळून राहतील याची सोय बघितलेली होती. बाबासाहेब असंही म्हणतात की आज जरी हिंदू धर्माचं अस्तित्व दिसत असलं तरी हा हिंदू धर्म आता एका ज्वालामुखीच्या मुखाशी रेंगाळतो आहे आणि एके दिवशी या ज्वालामुखीचा उद्रेक होईल आणि हा हिंदू धर्म नाहीसा होईल. तर बाबासाहेब असं का म्हणतात? कारण इथली जी ब्राह्मणी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेने शूद्रातिशूद्रांना आणि स्त्रियांना ज्या पद्धतीने वागणूक दिलेली आहे, ज्या पद्धतीने शिक्षणाची द्वारे या लोकांसाठी बंद केलेले आहेत, त्याच्यावरून क्लिअर लक्षात येईल उद्या भविष्यात की आमची प्रगती ही का थांबली किंवा आम्ही ज्या गोष्टी आम्ही कष्टाने जे काही कमवतो आहे ते आम्हाला ब्राह्मणाला देऊन देऊन आम्ही का कंगाल व्हायला लागलेलो आहोत. तर याला दुसरं तिसरं काही जबाबदार नाही, तर हिंदू धर्म व्यवस्थाच जबाबदार आहे. हे ज्या वेळेला लक्षात येईल, लोक अचानक खडबडून जागे होतील आणि त्यांना वाटेल की या धर्मामुळेच आमचं वाटोळ झालेलं आहे, त्यामुळं आम्ही हा धर्म सोडला पाहिजे. ती शेटजी भटजी लाटजी विरुद्ध शूद्रातिशूद्र अशी महात्मा फुल्यांनी जरी लाईन मांडलेली असली तरी बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की या देशामध्ये साडेतीन टक्के ब्राह्मण आणि साडेतीन टक्के शेटजी यांच्या विरुद्ध म्हणजे सात टक्के विरुद्ध त्र्याण्णव टक्क्याचं जे फुल्यांनी गणित मांडलेलं आहे आणि शूद्रातिशूद्र आणि स्त्रिया सुद्धा याच्यामध्ये घेऊ, तर हे जे मांडलेलं आहे की नाही, तर या त्र्याण्णव टक्के लोकांमध्ये अगोदरच काय आहे, श्रेणीबद्ध विषमता मांडलेली असल्यामुळे ही लोक एकमेकाच्या सोबत राहू शकत नाहीत. आणि याला काय कारण आहे, तर याला इथं असणारी सांस्कृतिक व्यवस्था या गोष्टीला कारणीभूत आहे की हे शेटजी भटजी जरी तुम्ही या शंभर टक्क्यातून वगळले तर ही त्र्याण्णव टक्के लोक ही कधीही एकत्र येऊ शकत नाहीत, कारण ती त्र्याण्णव टक्के लोक ही वेगवेगळ्या जातीवर किंवा वेगवेगळ्या विषमतेवर आधारलेल्या समाज व्यवस्थेमध्ये ती सुद्धा श्रेणीबद्ध विषमता असल्यामुळे ही लोक कधीही एकत्र येऊ शकत नाहीत. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की पंचवीस टक्के जो आहे एस सी एस टी आणि नॉमेडिक ट्राईब हा जो पंचवीस टक्के आहे त्याच्या विरुद्ध पंच्याहत्तर टक्के ही बाबासाहेबांनी मांडलेली लाईन आहे. फुल्यांना बाबासाहेबांनी आपला गुरु मानलेलं होतं, पण खरा शिष्य जो असतो ना मित्रांनो, तो गुरुच्या खांद्यावरती बसून एक पाऊल पुढचं देखील पाहू शकत असतो आणि आपल्या गुरुला खऱ्या अर्थाने जी गुरु दक्षिणा असते ती गुरुच्या एक पाऊल पुढं टाकूनच समाज व्यवस्थेचा किंवा कुठल्याही व्यवस्थेचा अभ्यास तो करत असतो. आणि बाबासाहेब हे क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचे हे खरे शिष्य होते हे याच्यावरूनच सिद्ध होतं. फुल्यांनी जरी ही लाईन मांडलेली असली तरी सुद्धा बाबासाहेबांनी याच्या पुढे जाऊन सांगितलं की ही त्र्याण्णव टक्के लोक एकत्र येऊ शकत नाहीत, त्याला इथं असणारी सांस्कृतिक व्यवस्था जबाबदार आहे. आणि म्हणून फुल्यांनी जरी सत्यशोधक समाजाची रचना केलेली असेल आणि त्याचा नंतर ब्राह्मणेतर पक्ष जरी स्थापन केलेला असेल, त्याच्या माध्यमातून मराठा हा ब्राह्मणांच्या विरोधात जरी जिंकत असला तरी मराठा किंवा क्षत्रिय समाज जो ओबीसी समाज म्हणू आपण, तो अस्पृश्यांकडे बिलकुल लक्ष देत नाही. तो अस्पृश्यांचा स्वतंत्र पक्ष बाबासाहेबांनी यासाठीच निर्माण केला की या त्र्याण्णव टक्के लोकांमध्ये आम्ही जरी ब्राह्मणांच्या विरोधात, शेटजी भटजीच्या विरोधात लढलो तरी हे त्र्याण्णव टक्के लोक आम्ही इथं असणाऱ्या अस्पृश्यांना आम्हाला बिलकुल थारा देत नाहीत. अस्पृश्यांचा स्वतंत्र पक्ष किंवा अस्पृश्यांची स्वतंत्र लढाई ही बाबासाहेबांनी निर्माण केलेली आपल्याला दिसते. मित्रांनो, आता बुद्ध जयंती जवळ येत आहे. हा व्हिडिओ करण्याच्या पाठीमागचा हाच उद्देश आहे. ज्या लोकांमध्ये धर्मांतर करण्याची हिंमत आहे त्याच लोकांचं प्रवचन ऐकून तुम्ही तुमचा वेळ उपयोगात आणावा असं मला वाटतं. नाहीतर बाबासाहेबांवरती आणि तथागत गौतम बुद्धांवरती फुले शाहू आंबेडकरी चळवळीविषयी भरपूर भाषणं ठोकणारे लोक आहेत. धर्मांतराविषयी या लोकांसोबत जेव्हा तुम्ही चर्चा कराल त्यावेळेला मात्र या चर्चेला बगल देणारे लोक आहेत. त्यामुळे अशा लोकांपासून तुम्ही सावध राहा. तुमचा वेळ जो आहे तो किमान बुद्ध पौर्णिमेच्या वेळेला तर जी व्यक्ती धर्मांतरित आहेत त्या व्यक्तींचं तुम्ही ऐकणं अपेक्षित आहे. जी लोक म्हणत असतील की मी धर्मांतर करणार आहे, करणार आहे, करणार आहे, तर अशी लोक ज्या वेळेला वेगवेगळी कारणं देऊन तुम्हाला सांगतील की मी यामुळे थांबलोय, मी त्यामुळे थांबलोय, माझा जनाधार कमी होणार आहे, माझे पै पाहुणे माझ्यावरती रागवणार आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या यांच्या स्वतःच्याच न्यूनगंडाच्या गोष्टी आहेत. त्यामुळे ही लोक धर्मांतर करण्यामध्ये यशस्वी का होत नाहीत, तर कारण यांच्यामध्ये हिंमत नाही. तुम्हाला माहित आहे बाबासाहेबांच्या धर्मांतराच्या वेळेला बाबासाहेबांसभोवताली असणारे जी काही शेड्यूल कास्ट फेडरेशनची लोक होती तीच लोक बाबासाहेबांच्या धर्मांतराच्या विरोधात होती. कारण बाबासाहेब ज्या वेळेला धर्मांतरित होतील आणि त्यांच्यासोबत आम्ही देखील धर्मा बौद्ध धर्माची दीक्षा घेऊ त्यावेळेला आमचं अनुसूचित जातीचं आरक्षण आम्हाला मिळेल की नाही, आणि म्हणून बाबासाहेबांच्या धर्मांतर सोहळ्यामध्ये आम्ही कसे सामील नाही हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी बाबासाहेबांसभोवताली असलेली राजकीय मंडळी ही कशा पद्धतीने प्रयत्न करत होती हा इतिहास तुम्हाला देखील माहित आहे. त्याच्यावरती आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवणारच आहोत मित्रांनो. धर्मांतरित बौद्ध आणि अबौद्ध, प्रचंड बोलणारा अबौद्ध, त्या लोकांकडे कितपत तुम्ही लक्ष द्यावं याविषयी तुम्ही जरूर विचार करणार आहात अशी माझी खात्री आहे मित्रांनो. The Buddhist India या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा अजून सबस्क्राईब करायचं राहिलेलं असेल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दाबून शेजारचं बेल आयकॉन देखील ऑनला सेट करून ठेवाल ही अपेक्षा करतो. तुम्हाला तथागत गौतम बुद्धांच्या येणाऱ्या बारा मेच्या जयंतीच्या खूप खूप मंगलकामना देतो. थांबतो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.